चला मी सुद्धा तिथे जातो जयंती उत्सव सोहळा मैत्री प्रतिष्ठानच्या वतीनं आपण गेली तेरा वर्ष झाला हा सोहळा आयोजित करतोय आणि या वर्षी आपण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्याचं मान्य साहेबांच्या मान्य आमोलांच्या मार्गदर्शनाखाली ठरवण्यात आलं की दोन दिवसीय कार्यक्रम आपण हा घेतोय आपण काल तेरा मे रोजी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना असेल त्यानंतरनं महाआरती दुग्धाभिषेक आणि त्यानंतरनं भागातील लोकांसाठी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यानंतरनं आज आपण जी अशी आठ फुटाची संभाजी महाराज जी जी आपण नवीन मूर्ती तयार करून घेतली त्या मूर्तीची अशी अशा आपण मिरवणूक मान्य महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मान्य मिळू करणे साहेब मान्य अमोलदादा भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष अविनाश खरसीकर विजय काठवडे विजय नाईक साहेब असतील ग्रज दडोने असतील भावचंद्र निकम असतील मान्य अशोक मने साहेब आता येऊन गेले आणि आमच्या नगरविकास आघाडी भारतीय जनता पार्टीचे सर्व आमचे जे सगळे नगरसेवक असतील पदाधिकारी असतील आमचे भार भारतीय जनता पार्टीचे युवक जिल्हाध्यक्ष मान्य चिन्मय कुलकर्णी असतील असे आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखालील ता आमचे तात्या साबळे असतील आम्ही सर्वजण मिळून मोठ्या प्रमाणात संभाजी महाराज जयंती उत्सव सोहळा हा साजरा करतोय जेणे की हा जो आपला ऐतिहासिक ठेवा आहे तो आपल्या पुढच्या पिढीकडे हस्तांतरित व्हावा आणि ह्याची दिवसेंदिवस जे आता आपल्यामध्ये संकट वाढत चालले देशावर असतील तर या सोहळ्यांच्या माध्यमातून संपूर्ण समाजामध्ये एकता निर्माण करण्याचं काम आज मैत्रीपेठांच्या वतीनं करतोय एवढंच बोलतो आणि त्यासाठी महाराज आशीर्वाद आम्हाला कायम लाभले आज महाराज साहेबांनी वेळ करून इथं उपस्थित राहिले त्यांचेही मी आभार मानतो मान्य कुलकर्णी साहेबांचा आम्हाला आभार मानतो आणि सांगतो धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आजपर्थ मी त्यांना अभिवादन करतो हर्षल चिकणे हा युवा कार्यकर्ता आहे गेली तेरा वर्षे मैत्री फाउंडेशनच्या माध्यमातून तो संभाजी महाराजांची जयंती साताऱ्यामध्ये साजरी करतो आहे साताऱ्याचे जे संस्थापक आहेत छत्रपती शाहू महाराज आणि संभाजी महाराज यांच्या जयंतीचे कार्यक्रम सातारा शहरामध्ये तुरळक प्रमाणात होत होते हर्षल चिकणे यांच्या प्रयत्नातून संभाजी महाराज जयंतीचं एक मोठं स्वरूप सातारा शहरामध्ये निर्माण झालेलं आहे संभाजी महाराज यांनी स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली हिंदू धर्मासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली एवढ्या सर्वश्रेष्ठ राजाची जयंती ही साताऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात होण्यासाठी जे प्रयत्न हर्षल चिकणे आणि त्यांची सगळे साकारी करतायत हे अभिनंदनाची आणि अभिमानाची गोष्ट आहे आज एक कायमस्वरूपीचा पुतळा संभाजी महाराजांचा सा साकारण्यामध्ये हर्षल चिकणेचं मोठं योगदान आहे आज मोठ्या भव्य मिरवणुकीने छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते संभाजी महाराजांच्या मिरवणुकीचा यात्रेचा शुभारंभ आता करण्यात आलेला आहे शिवेंद्रराजेंचा आणि माझं पाठबळे आर्शल शिकण्याच्या पाठीमागं कायमस्वरूपी आहे आर्शलने असे उपक्रम राबवावेत आणि तो निश्चितपणे सातारा शहरामध्ये आपल्या कार्याचा वेगळा ठसाव उमटवेल असा विश्वास व्यक्त करतो त्याला शुभेच्छा देतो आणि संभाजी महाराजांना अभिवादन करतो संभाजी महाराजांचं कार्य पुढं नेण्यासाठी पुढच्या काळामध्ये शंभू शाहू महोत्सव हा हर्षलाने आम्ही आमची सगळी टीम मिळून सुरू करणार आहोत आणि एक भव्य स्वरूप सातारा शहरामध्ये या उत्सवाला पुढच्या काळामध्ये दिलं जाईल अशी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द थांबतो गेला आहे तो एकसंग राहिला पाहिजे आणि त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आणि स्वराज्याचं जे सूत्र या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपतींनी जे विजोलं आज त्या माध्यमातून सगळ्यांना समाजातल्या सर्व घटकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न आज हर्षल भैयाचा आणि त्यांच्या सर्व मैत्रीच्या गृहच्या चुक करतो की अतिशय सुंदर आणि ते एक वेगळा वेगळा कार्यक्रम गेले दोन दिवस ते इथं संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं साजरा करतात आणि असंच कार्य त्यांनी या निमित्तानं समाजाला एकत्र आणण्याचं सुरू ठेवावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना सर्वांना शुभेच्छा निवृत्तात आणि समजत राहतो